नमस्कार, मी Ravindra Botve. आपल्यासोबत आज हिंगोलीचे भूमिपुत्र गजानन शिंदे आहेत, जे की स्वतः एक एन्टोमॉलॉजिस्ट आहेत आणि ज्यांनी टमाट्यामध्ये गेली 5 ते 6 वर्ष काम केलेलं आहे. तर आपण त्यांच्याबद्दल आज टमाट्याबद्दल जे काही समस्या आहेत त्या विचारू. तर मला सांगा गजानन भाऊ, की सगळ्यात मोठी जी इश्यू आहे टमाट्यामधला काय आहे सध्या ह्या भागामध्ये?
या टोमॅटोमध्ये सर सध्या जे मेजर इश्यू जे आहे टोमॅटोमध्ये ते व्हायरसचा आहे sir, plastic virus.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
Plastic virus, त्याच्यानंतर लिपकर्ल व्हायरस.
हम्म,
हा लिपकर्ल व्हायरस हा जर पांढरी माशीमुळं टोमॅटोमध्ये आपला जास्त भेडसावतो.
हम्म, हम्म.
त्यासाठी शेतकऱ्यांनी व्हाईट फ्लाय कंट्रोलसाठी सर डायफेन्थुरॉन, त्याच्यानंतर ॲसिटॅमिप्रिड याचे स्प्रे घेतले पाहिजे सर आलटून पालटून.
काय केलं पाहिजे नेमकं शेतकऱ्यांनी? हम्म, हम्म, हम्म. किती दिवसाला घेतले पाहिजे अंदाजा?
सर आठव्या दिवशी स्प्रे घेतला पाहिजे पांढरी माशीसाठी. त्याच्यानंतर थ्रिप्ससाठी पण स्प्रे घेतला पाहिजे, जसं की फिप्रोनिल,
हम्म, हम्म,
सॅनॅन्ट्रिनिप्रोल याचा स्प्रे शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
कारण प्रिव्हेंटिव्हमध्ये जर इन्सेक्ट कंट्रोल झाला तर व्हायरस कंट्रोल होऊ शकतो सर.
हम्म, हम्म,
जरी व्हायरस एखाद्या प्लांटवर आला तर ट्रान्समिट नाही होणार.
हम्म. त्याच्यासाठी काही नॅचरल अशी म्हणजे कमी खर्चामधली काय आहे का, ज्याच्यामध्ये शेतकरी कमी खर्च वापरून प्रिव्हेंटिव्ह मध्ये येऊच नाही म्हणून असं काय करतील, असं काही आहे का टेक्नॉलॉजी काही?
येऊच नाही म्हणून असं काही नाही सर, पण जर कॉन्टॅक्ट फंगीसाईड, कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड जर वापरले स्वस्तामधले, प्रिव्हेंटिव्हमध्ये जर वापरले, किडीचा प्रादुर्भाव जर प्लॉटमध्ये नाही येऊ दिला किंवा मल्चिंग वापरली शेतकऱ्यांनी, मल्चिंगमुळं पण भरपूर व्हायरससाठी कंट्रोलसाठी खूप चांगला फायदा होतो.
हम्म, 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 हम्म. मल्चिंगमुळे सुद्धा.
हा, मल्चिंगमुळं पण फायदा होतो व्हायरससाठी.